नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेविषयी एक आनंदाची बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यामध्ये मित्रांनो, आता अखेर वेबसाईट सुरू झालेली आहे आणि महिलांमध्ये आता आनंदाचे वातावरण आहे. याविषयी महत्त्वपूर्ण अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, इथे पाहू शकता की अखेर वेबसाईट सुरू झाल्याने महिलांमध्ये आनंद, तर अनेकांनी भरलेले ऑनलाईन अर्जही आता मंजूर. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण माहिती इथे पाहू शकता की यामध्ये राज्य शासनाने सर्वसामान्य, गरीब व कष्टकरी महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. मात्र या योजनेअंतर्गत अर्ज भरण्यासाठी अनेक अडचणींना सामना महिलांना करावा लागत आहे. कधी शासनाचे ॲप तर कधी सर्व्हर डाऊन होते. परिणामी लाभार्थी महिलांना अर्ज ऑनलाईन कसा भरायचा याबाबतची चिंता होती. या संदर्भात काय बाई सांगू कसं ग सांगू, आ, माझा अर्जच ऑनलाईन भरेना या शीर्षकाखाली सोमवारी दिनांक पाच दैनिक पुण्यनगरीमध्ये सविस्तर वृत्त प्रसिद्ध करण्यात आले होते. या वृत्ताची दखल वरिष्ठ पातळीवरून घेण्यात आली. बुधवारी दिनांक सात रोजी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची वेबसाईट सकाळपासून कार्यान्वित झाली. त्यामुळे अनेक महिलांनी या वेबसाईटवरून अर्ज सादर योजनेचे अर्ज ऑनलाईन भरले. तर मित्रांनो, अर्ज भरल्यानंतर महिलांना फॉर्म भरल्याचे मेसेज आले, त्यामुळे महिलांनी आनंद व्यक्त केला. गेली कित्येक दिवसापासून महिला अर्ज तसे भरण्यासाठी धडपड करीत होत्या. मात्र ॲप व वेबसाईट बंद झाल्याने अर्ज भरण्यात अडचणी येत होत्या. विशेष म्हणजे अर्ज भरताना महिलांची होणारी धावपळ व मध्येच सर्व्हर डाऊनचे विघ्न आल्याने अनेक महिला या योजनेपासून वंचित राहतात की काय अशी भीती व्यक्त करण्यात येत होती. त्यातच संपूर्ण यंत्रा यंत्रणा कोलमडली असल्याने विरोधकांनी सरकारवर टीकेची झोड उठवली होती. सरकारचा बनाव असल्याचे बोलले जात होते. त्यामुळे महिलांमध्ये नाराजी दिसून येत होती. तर सध्या वेबसाईट सुरू झाली असली तरी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे ॲप अद्याप बंदच आहे. तर परिणामी अर्ज भरण्यासाठी महिलांना धावाधाव करावी लागली. ॲप व वेबसाईट सुरू सुरळीत सुरू ठेवावे अशी मागणी महिलांमधून केली जात आहे. तर मित्रांनो, अखेर वेबसाईट ही आता सुरू झालेली आहे. तर महिलांमध्ये आनंदाचे वातावरण आहे की राज्य शासनाने सर्वसामान्य व गरीब कष्टकरी महिलांसाठी जी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे ती सुरू केलेली आहे. मात्र या योजने योजनेअंतर्गत अर्ज भरण्यासाठी अनेक अडचणींचा सामना महिलांना करावा लागत होता. पण आता अखेर वेबसाईट सुरू झाल्याने आता महिलांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी एक महत्त्वपूर्ण अशी जाहिरात आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला कशी वाटली? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.